महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेली प्रभाग प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध होणार होती राज्य निवडणूक आयोगाने गुरुवार ऐवजी चौदा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करण्याचे आदेश दिले आहेत महापालिकेची अंतिम प्रभाग रचना जाहीर झाली आहे आता प्रभागानुसार मतदार यादी तयार करण्याचे काम सुरू आहे राज्य निवडणूक आयोगाने एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंतिम केलेली विधानसभा मतदारसंघनिहाय यादी जिल्हा प्रशासनाने महापालिकेला दिली आहे या यादीनुसार महापालिकेचे काम सुरू आहे निवडणूक विभागाचे काम पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांनी बुधवारी आपल्या याद्या सादर केल्या होत्या मात्र आता या कार्यक्रमात बदल झाला आहे दरम्यान राज्यातील महाविकास आघाडीचे नेते मतदार यादीतील दुबार नावे आणि पत्त्यांमधील चुकांवर निवडणूक आयोग आणि राज्य सरकारवर टीका करत आहेत या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील नावे पत्त्यांबाबत पुन्हा खातरजमा करून प्रसिद्धीकरण व्हावे यासाठी प्रसिद्धीकरणाची तारीख बदलण्यात आल्याची चर्चा आहे प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करणे चौदा नोव्हेंबरला प्रगती दाखल करण्याची अंतिम तारीख बावीस नोव्हेंबर अंतिम यादी प्रसिद्ध करणे सहा डिसेंबर मतदान केंद्राच्या ठिकाणांची यादी प्रसिद्ध करणे आठ डिसेंबर आणि मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करणे बारा डिसेंबर असे आहे संपादक अंबादास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदुतीस अडुसष्ट ब्याण्णव